इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरात ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करण्यात येत आहे. या पावन दिनानिमित्त संपूर्ण शहर वधूसारखं सजलं असून धार्मिक वातावरणात भक्तिमय उत्सवाची रेलचेल पाहायला मिळत आहे. आज रविवारी सकाळी 9 वाजता शहरातून ईद ए मिलादची पारंपरिक मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत हजारो नागरिक सहभागी झाले असून ठिकठिकाणी सामाजिक आणि धार्मिक संघटनांकडून स्वागत, सजावट व खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. शहरातील मुस्लिम बहुल भागांमध्ये विशेष सजावट करण्यात आली असून दुकाने, घरे, मशिदी आणि बाजारपेठा विविध रंगीबेरंगी फुलांनी, रोषणाईने आणि धार्मिक घोषणांनी सजवण्यात आल्या आहेत. गुंबद ए खिजरा व इतर धार्मिक देखावे सुद्धा नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत.